मित्रांनो, बऱ्याच लोकांचा असा विश्वास आहे की त्यांच्या अंगणात किंवा त्यांच्या घराबाहेर लाल पाण्याची बाटली ठेवल्याने कुत्र्यांना त्यांच्या मालमत्तेत प्रवेश करण्यापासून परावृत्त करण्यास मदत होते. यामागील तर्क काही सिद्धांतावर आधारित आहे की कुत्र्यांना लाल रंगाची भीती वाटते आणि बाटलीचा आवाज जेव्हा वाऱ्यावर फिरतो तेव्हा त्यांना घाबरवू शकतो. परंतु या सिद्धांतामध्ये काही सत्य आहे का आणि ते प्रत्यक्षात कार्य करते का, हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा व तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कुत्र्यांना घाबरवण्यासाठी लाल पाण्याच्या बाटलीचे तर्क जाणून घेऊया. लाल पाण्याच्या बाटलीमागील सिद्धांत असा आहे की कुत्र्यांना नैसर्गिकरित्या लाल रंगाची भीती वाटते. असे मानले जाते की या भीतीचे मूळ आहे की कुत्रे लांडग्यांपासून आले आहेत, ज्यांना लाल रंग चेतावणी रंग दिसतो. पण या सिद्धांताचे समर्थन करण्यासाठी कोणतेही वैज्ञानिक पुरावे नाहीत आणि कुत्र्यांना लाल रंगाची जन्मजात भीती असण्याची शक्यता देखील नाही. वाऱ्यावर हलणाऱ्या बाटलीचा आवाजही कुत्र्यांना घाबरवण्याचे कारण असल्याचे मानले जाते. मित्रांनो, कुत्र्यांचे श्रवण संवेदनशील असते आणि ते अचानक आवाजाने घाबरू शकतात. बाटलीच्या वाऱ्यात हलणाऱ्या आवाजाने कुत्रा घाबरू शकतो आणि तो पडून जाऊ शकतो. पण ही पद्धत निर्दोष नाही आणि काही कुत्रे बाटलीच्या आवाजाने घाबरू शकत नाही. हे देखील लक्षात घेण्यासारखे आहे की कुत्र्यांना घाबरवण्यासाठी लाल पाण्याची बाटली वापरणे ही त्यांना दूर ठेवण्याची सर्वात मानवी आणि प्रभावी पद्धत असू शकत नाही. कुत्र्यांना तुमच्या मालमत्तेत प्रवेश करण्यापासून रोखण्याचे इतर मार्ग आहेत, जसे की कुंपण, गती ॲक्टिव्हेटेड स्प्रिंकलर किंवा प्रतिबंधक फवारण्या. शेवटी कुत्र्यांना घाबरवण्यासाठी लाल पाण्याच्या बाटलीमागील सिद्धांत तार्किक वाटू शकतो, परंतु त्यांचे समर्थन करण्यासाठी कोणतेही वैज्ञानिक पुरावे नाहीत. बाटलीच्या वाऱ्यावर हलणाऱ्या आवाजाने काही कुत्र्यांना धक्का बसू शकतो, परंतु त्यांना दूर ठेवण्याची ही एक मूर्ख पद्धत आहे. त्याऐवजी कुत्र्यांना तुमच्या मालमत्तेत प्रवेश करण्यापासून रोखण्याचे अधिक मानवी आणि प्रभावी मार्ग आहेत. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.